नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या उपक्रमामध्ये ज्याचं नाव आहे विचार संस्कारांचे सोपान. मित्रांनो, आजची जी गोष्ट आहे ती जिद्दीची आहे. जिद्द नसेल ना तर आयुष्यामध्ये तुमच्याकडे कितीही ज्ञान असो, तुमच्याकडे कितीही संपत्ती असो, तुमचे कितीही संपर्क असोत, पण एखादी गोष्ट करण्यासाठी जर तुमच्यामध्ये ती ऊर्जा नसेल, ती जिद्द नसेल, ती आग नसेल, तर हे कुठलंही काम जे तुम्ही ठरवलेलं आहे ते करणं किंवा ते यशस्वी करणं हे तितकंसं सोपं नसतं. मित्रांनो, आजची जी गोष्ट ही याच्याशीच काहीशी संबंधित आहे. एक मुलगा आहे जो ज्याचं बऱ्यापैकी शिक्षण झालंय, बऱ्यापैकी म्हणजे नोकरी मिळवण्यापुरतं का होईना पण त्याने शिक्षण घेतलेलं आहे आणि तो बिचारा नोकरी मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करतोय, खूप प्रयत्न, बुद्धिमत्ता प्रचंड आहे त्याच्याकडे, शिक्षण पण बऱ्यापैकी आहे, पण त्याला कुणीही नोकरी देत नाहीये. एका कंपनीमध्ये तो इंटरव्ह्यूसाठी जातो आणि समोरचा जो मॅनेजर आहे इंटरव्ह्यू घेणारा तो त्याच्यावरती फार इम्प्रेस होतो, त्याच्या ज्ञानावरती फार इम्प्रेस होतो आणि तो त्याला नोकरी देण्याचं ठरवतो. आणि त्याची सगळी माहिती जेव्हा त्याचा बायोडाटा जेव्हा तो वाचतो त्या बायोडाटामध्ये त्या मुलाने त्याचा Email I D लिहिलेला नसतो. तर तो मॅनेजर त्याला विचारतो की तुमचा Email I D बहुतेक तुम्ही लिहायचा विसरलाय, मला तेवढा Email I D सांगा. तर तो मुलगा म्हणतो Email I D तर माझा नाहीये. तो तुम्ही एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये काम करायला, नोकरी मिळवायला आलात आणि तुमच्याकडे साधा Email I D नाहीये. या एका वाक्यावरती तो मॅनेजर दिलेली नोकरी त्याला, पण तो पुन्हा नोकरी नाकारतो. हा मुलगा विचार करत बसतो की फक्त Email I D नाही म्हणून मला नोकरी नाही मिळाली. ठीक आहे म्हणतो, जाऊ दे, आता खूप प्रयत्न झाले, आता नोकरीच्या भानगडीतच पडायचं नाही. तो काय करतो मुलगा, बाहेर येतो. त्याच्या वडिलांनी त्याच्या प्रवास खर्चासाठी किंवा दोन दिवस तो त्या शहरामध्ये थांबणार असतो म्हणून खाण्यापिण्यासाठी त्याच्याकडे शंभर रुपये दिलेले असतात. तो मुलगा त्या शंभर रुपयाचे आजूबाजूला तिथे जिथे मार्केट असतं त्या मार्केटमध्ये जातो आणि शंभर रुपयाचे टोमॅटो विकत घेतो आणि म्हणतो आता बिझनेसच करायचा. शंभर रुपयाचे टोमॅटो घेतो, एका रस्त्यावरती ते टोमॅटो पसरतो आणि तिथे ते विकायला बसतो. संध्याकाळपर्यंत त्याच्या शंभर रुपयाचे एकशे पंचवीस रुपये होतात.
दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच, थोडेसे पैसे त्याच्यातले खर्च त्याच्या स्वतःसाठी खर्च करतो आणि उरलेल्या पैशाचं पुन्हा टोमॅटो घेतो. पुन्हा सव्वाशे रुपयाचे दीडशे रुपये होतात, तिसऱ्या दिवशी अडीचशे रुपये होतात. असं त्याच्या त्याला कळायला लागतं की आपली मेहनत फळाला येते, आपण अशीच मेहनत करत राहायला पाहिजे. तो जिद्द ठेवतो. त्याच्यानंतर तो विचार करतो, आता आपण किती दिवस रस्त्यावरती बसणार, आणि म्हणून तो एक छोटीशी टपरी भाड्याने घेतो, तिथे धंदा करायला सुरुवात करतो, टोमॅटोच विकतोय. त्याच्यानंतर त्याला त्याच्यामध्ये नफा वाढायला लागला. नफा जसा जसा वाढायला लागला तसं तसं हळूहळू काही त्याने केलं, ती टपरी जी काही छोटीशी होती ती टपरीच त्याने विकत घेतली जी भाड्यावरती होती. आणि आता त्या टपरीवरती तो फक्त टोमॅटो नाही विकत आहे, आता इतर पण काही प्रकारच्या भाज्या तो तिथे विकायला लागलेला आहे. त्याच्यानंतर हळूहळू त्याचा बिझनेस असाच वाढत जातो. तो त्या टपरीचं रूपांतर एका मोठ्या स्टोअरमध्ये करतो आणि त्या स्टोअरमध्ये सर्व प्रकारच्या फ्रेश ताज्या त्याचं एक स्पेशालिटी तो तयार करतो आणि ते इतकं फेमस होतं, त्याच्या त्या स्पेशालिटीवरती लोकांचा इतका विश्वास बसायला लागतो की त्याच्या दुकानाशिवाय इतर ठिकाणी कुठेही भाजीपाला घ्यायलाच लोक जात नाही. सगळे जे काय येतात तो ब्रँड बनून जातो त्याच्याच दुकानामध्ये. हळूहळू तो त्या एका स्टोअरचं स्टोअरची मोठी चेन तयार करतो शहराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये, एका शहराच्या अनेक शहरांमध्ये अशा पद्धतीने त्याची स्टोअरची चेन तयार होते आणि फक्त भाज्या विकून, फक्त भाज्या विकायच्या. आणि एक दिवस काय होतं, एक दिवस एक पत्रकार त्याची इंटरव्ह्यू घ्यायला येतो आणि त्याला विचारतो की तुम्ही एका गावामधून, खेडेगावामधून आला होतात, शंभर रुपये घेऊन आला होतात आणि त्या शंभर रुपयाचं तुम्ही एवढं एवढी मेहनत केली, एवढी जिद्द ठेवून मेहनत केली, त्या मेहनतीचं तुम्ही एवढा मोठ्या स्टोअरची चेन निर्माण केली, एवढा मोठा बिझनेस निर्माण केला, नक्की तुमच्या यशाचं रहस्य काय? तर सांगतात काही नाही, मी फक्त मेहनत केली, प्रामाणिकपणे मेहनत केली आणि जिद्द ठेवून मेहनत केली आणि त्याच्यामुळेच मी आज इथपर्यंत आलेलो आहे. तर ते सगळं जेव्हा त्याची माहिती विचारत असतात, तुमचं गाव कुठलं, तुमचं पूर्ण नाव काय, वडिलांचं नाव काय, असं सगळं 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 तो पत्रकार विचारत असतो. आणि तो पत्रकार त्यावेळेस त्यांना विचारतो की मी आहे ना हे सगळं रेकॉर्डिंग आहे ना तुम्हाला तुमच्या Email I D वरती पाठवतो, तर मला तुमचा Email I D द्याल का? तो माणूस त्या पत्रकाराला सांगतो, बाबा रे, तू आज जी माझी इंटरव्ह्यू घ्यायला आलेला आहेस ना, त्याचं कारण ईमेल आहे, कारण माझ्याकडे ईमेल नव्हता म्हणून तू आज माझी इंटरव्ह्यू घ्यायला आलेला आहेस. मित्रांनो, हे वाक्य त्या पत्रकाराला कळलंच नाही नक्की काय, पण तुम्हाला नक्की कळलं असेल. फक्त Email I D नाही म्हणून ज्या मुलाची नोकरी नाकारली गेली, ती नोकरी नाकारली गेली म्हणून जिद्दीपोटी त्या मुलाने बिझनेसमध्ये उतरायचं ठरवलं आणि तो बिझनेसमध्ये इतका पुढे गेला, नंतर त्याने त्याचा कधीच Email I D काढला नाही. पण जिद्द बघा, फक्त ज्या Email I D साठी नोकरी नाकारली गेली तोच Email I D जेव्हा पत्रकाराने विचारला तेव्हा त्या पत्रकाराला सडेतोड उत्तर दिलेलं आहे की ज्या ईमेलमुळे मी आज एवढा मोठा बिझनेसमन आहे तो Email I D माझ्याकडे नाही. मित्रांनो, अशी अशी जिद्द असावी लागते, तेव्हाच आपण आपल्या प्रगतीच्या मार्गाला जाऊ शकतो. मित्रांनो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एक नवीन विषय, एक नवीन गोष्ट घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.